भारत पाकिस्तान संघर्षामध्ये तुर्कस्ताननं पाकिस्तानला मदत केल्यामुळे त्या देशाच्या संदर्भात भारताचं धोरण बदलायला आता सुरुवात झाली आहे. सेलेबी या विमानतळ सेवा देणाऱ्या कंपनीचा सुरक्षा परवाना रद्द करण्यात आला. मात्र भारताच्या तीन शहरांमध्ये सुरू असलेल्या मेट्रोच्या कामामध्ये देखील तुर्कस्तानची एक कंपनी महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं समोर आलंय. पुणे, सुरत, कानपूर आणि भोपाळ मेट्रोसाठी बोगदे तयार करण्याचं काम गुलेरमॅक नावाच्या तुर्की कंपनीला देण्यात आलं होतं. चारही शहरांमध्ये या कंपनीचं काम देखील सुरू आहे. मात्र Operation Sindoor नंतर भारतात तुर्कस्तान बाबतचा राग बघता या कंपनीचं कंत्राट सुद्धा रद्द केलं जाणार का, असा सवाल निर्माण झाला आहे. आणि याविषयी थेट बोलूयात. पुणे मेट्रो यार्डाच्या बाहेरून आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, खरे तर वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जातात, कारण तुर्कस्तानने पाकिस्तानशी हातमिळवणी केल्यामुळे किंवा पा-, पाकिस्तानची बाजू घेतल्यामुळे आता भारतामधून काहीसा नाराजीचा सूर आहे आणि या सगळ्याचे पडसाद उमटतायत.
मी गुलेरमॅक कंपनीचा पुण्यामध्ये ज्या ठिकाणी प्लांट आहे त्या येरवड्याच्या प्लांटच्या समोर आहे. आपण या गुलेरमॅक कंपनीचा हा लोगो पाहू शकतो आणि गुलेरमॅक कंपनीची भारतातील जी भागीदार कंपनी आहे टाटा प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, या दोहोंचा मिळून या ठिकाणी असलेला हा प्लांट. पुण्यातील मेट्रोसाठी जे साहित्य लागतं, जी सामुग्री लागते ती या ठिकाणी तयार करण्यात येते आणि या पुणे मेट्रोसाठीचं दोन हजार कोटींहून अधिकचं दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचं कंत्राट या दोन कंपन्यांना मिळून जे आहे ते अलॉट झालेलं आहे आणि बहुतांश काम पूर्ण झालेलं आहे. अगदी शेवटच्या टप्प्यातलं काम सुरू आहे. पुण्याबरोबरच या कंपनीला भारतातील सुरत, कानपूर आणि भोपाळ या इतर शहरामध्ये मेट्रो तयार करण्याची कामं देखील मिळालेली आहेत. या सगळ्या कामांची एकूण रक्कम हजारो कोटी रुपयांमध्ये जाते. आपण पाहतो आहोत भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली, एकमेकांवरती हल्ले करण्यात आले आणि अशा परिस्थितीमध्ये तुर्कस्ताननी उघडपणे पाकिस्तानची बाजू घेतली आणि त्यानंतर तुर्कस्तानच्या लहान मोठ्या वस्तूंवरती बहिष्कार घालण्याचं सत्र आपण पाहतो आहोत. लहान मोठ्या कंपन्यांवरती आपण कारवाई होताना पाहतो आहोत किंवा त्यांचं काम जे आहे ते थांबवण्याचा निर्णय घेताना पाहतो आहोत. एअरपोर्टवरती सुविधा देणाऱ्या एका कंपनीचं काम थांबवण्यात आलं, पण देशातील हजारो कोटी रुपयांची कंत्राटं जी कंपनी मिळवते आहे आणि मेट्रोची कामं मिळवते आहे त्या गुलेरमॅक कंपनीला तोच न्याय लावला जाणार का? या गुलेरमॅक कंपनीचे जे सी ई ओ आहेत त्यांचं काही दिवसांपूर्वीच जे तुर्कस्तानचे राष्ट्रपती आहेत एर्दोगॉन यांनी सत्कार केला होता किंवा त्यांची किती जवळीक आहे एर्दोगॉन यांच्यासोबत हे देखील सगळ्या जगाला ठाऊक आहे आणि हेच एर्दोगॉन जे आहेत ते पाकिस्तानचं उघडपणे समर्थन करतायत आणि अशा वेळी जर लहान मोठ्या वस्तूंवरती बहिष्कार घालण्याचा किंवा लहान मोठ्या कंपन्यांवरती बंदी घालण्याचा निर्णय जर आपलं सरकार घेते तर तोच न्याय या मोठ्या कंपनीला लावला जाणार का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे.
अगदी मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.